आपल्या नृत्याने सर्वांना घायाळ करणारी मराठी अभिनेत्री मानसी नाईक मध्यंतरी तिच्या खाजगी आयुष्यामुळे एक चर्चेचा विषय बनली. वाट बघतोय रिक्षावाला या गाण्यातून मानसीला प्रचंड लोकप्रियता मिळाली. 3 वर्षांपूर्वी 2021 साली मानसी नाईकने बॉडी बिल्डर प्रदीप खरेरासोबत लग्नगाठ बांधली. मात्र लग्नाच्या अवघ्या वर्षभरातच मानसीने पतीपासून विभक्त होण्याचा निर्णय घेतला. आता अधिकृतपणे तिच्या घटस्फोटाची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. पतीपासून घटस्फोट घेतल्यानंतर मानसीने एक व्हिडिओ शेअर करत चाहत्यांना ही बातमी दिली. या व्हिडिओमध्ये मानसी म्हणते की कोणत्याही कलाकाराचे आयुष्य हे कधीही खाजगी नसते, ते पब्लिकच असते. माझ्या कठीण काळामध्ये माझ्या चाहत्यांनी मला खूप चांगला प्रतिसाद दिला, मला धीर दिला. माझा चाहता वर्ग हा खूप भावनिक आहे याचा मी जवळून अनुभव घेतला आहे. माझ्या नव्या प्रवासाची आता सुरुवात झाली आहे आणि आता पुन्हा एकदा नव्याने मी जगायला सुरुवात करत आहे. यावेळी तुमचा आशीर्वाद आणि तुमचा प्रतिसाद माझ्यासाठी खूप मोलाचा आहे. यावर तुमचे काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.